नमस्कार, मी बाळासाहेब घुले बोलतो पुण्याहून. साहित्य जागर या समूहाच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित काव्यस्पर्धेसाठी मी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे धृतराष्ट्राची चूक काय. होता तो एक समर्थ आणि सुसंस्कृत राजकुमार, कौरवांच्या राज्याचा खराखुरा वारसदार. तरीही पायमल्ली करण्यात आली राजा होण्याच्या त्याच्या जन्मसिद्ध हक्काची, कारण तो जन्मांध होता. हीच काय ती चूक होती त्या अभागी धृतराष्ट्राची. त्याच्या अंधत्वाची शिक्षा म्हणून की काय, त्याच्या पुत्रपौत्रांना देखील राजपदास मुकावे लागले. गांधारीने पत्नी म्हणून त्याला योग्य ती साथ देण्याऐवजी स्वतःचे डोळे बांधून घेणे पसंत केले. त्याच्या मुलाबाळांना पदोपदी अंधपुत्र अंधपुत्र अशी हेटाळणी सहन करावी लागली. म्हातारपणी आपल्या शंभर पुत्रांच्या मृत्यूचा वज्राघात झेलण्याची वेळ धृतराष्ट्रावर आली. भयंकर अशा वणव्यात सापडून अरण्यात त्याचा दुर्दैवी अंत झाला. एवढी दयनीय स्थिती त्याच्या व त्याच्या वंशजांच्या वाट्याला आली, कारण तो जन्मांध होता. हीच काय ती त्या धृतराष्ट्राची अक्षम्य चूक ठरली. धन्यवाद.